शहराने मतदान केलं. डॉक्टर साहेब, मागच्या वेळी टोकाची लढाई होती, तुम्ही सगळेच लढत होता, टोकाची लढाई होती. एका गावानं चार हजार सहाशे मताचं लीड या म्हसवड शहराने मला दिले, चार हजार सहाशे मताचं लीड. एवढं प्रेम म्हसवडनं केलंय माझ्या, एवढं प्रेम केलंय. कदाचित ही हे गाव, गावातल्या प्रत्येक माणसानं माझ्यावर प्रेम केलंय, प्रत्येक समाजानं प्रेम केलं. ही सगळी जर लोक माझ्यासोबत नसती ना तर मला आमदार होता आलं नसतं. म्हणून या म्हसवडचं, नाथाच्या नगरीचं प्रचंड मोठे उपकार माझ्यावर आहेत. हा Jaykumar Gore एवढा एवढी मोठी मोठी कामं सांगतो, याला कारण आहे मी देणं लागतो तुमचं. मी काय उपकार करत नाही कोणावर. मी या शहराचं, मी या गावाचं, मी या नाथाच्या नगरीचं देणं लागतो आणि त्या देण्यातनं उतराय व्हायचा मी प्रयत्न करतो. आजपर्यंत नाथबाबांना अनेकांना दिलं, अनेक लोक उभी राहिली बघितलं, आणि ज्यांनी ज्यांनी नाथबाबाशी बैमानी केली त्याला त्याला जमीन विकायला लागली. परिस्थिती तुम्हाला माहिती आहे, मी सांगणार नाही. ज्यांनी ज्यांनी नाथबाबाशी बैमानी केली, नाथबाबांनी कुणाला सोडलं नाही. म्हणून माझं सांगणं आपल्याला एवढंच आहे की हा नाथबाबाचा भक्त आहे, हा माता भगिनींचा सेवक आहे, माझ्या मानकटाच्या मातीचा सेवक आहे. माझा शब्द आहे या माता भगिनींच्या सन्मानासाठी, या माझ्या मातीच्या सन्मानासाठी, माझ्या नाथ नगरीच्या सन्मानासाठी.